सात एप्रिल दोन हजार पंचवीस हा दिवस शेअर बाजारासाठी काळा दिवस ठरला. थोडक्यात सांगायचं झाल्यास हा दिवस ब्लॅक मंडे होता. सकाळी शेअर बाजाराचं कामकाज सुरू होताच निफ्टी एक हजार अंकांनी तर sensex तीन हजार अंकांनी कोसळला. या सगळ्याला ट्रम्प यांनी विविध देशांसह भारतावर लादलेला अतिरिक्त टॅरिफ ही एकच बाब जबाबदार नाहीये. कोणकोणते फॅक्टर्स या पडझडीला जबाबदार आहेत ते जाणून घेतल्यानंतर ही कोसळण्याची सुरुवात आहे, खडतर काळ संपण्याची कोणतीही चिन्ह सध्या दिसत नाहीये असं जाणवायला लागतं. नमस्कार, मी श्रीरंग खरे. खरे सांगेनमध्ये शेअर बाजार का कोसळला याची खरी कारणं आपण पाहूयात. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतासह विविध देशांवर अतिरिक्त कर लावला. सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास अमेरिकेत विविध देशातून आयात होणाऱ्या वस्तू तिथे आणखी महाग होणार आहेत. यामुळे देशांतर्गत उत्पादनाला चालना मिळेल आणि तिथली आर्थिक परिस्थिती सुधारेल असा गाढ आत्मविश्वास ट्रम्प यांना आहे. मात्र तुर्तास तरी असं होण्याची शक्यता दिसत नाहीये. या उलट अमेरिकेवर मंदी आणि महागाईचं संकट ओढावलेलं आहे. अमेरिकेतील परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदार आणि बडे गुंतवणूकदार यांनी आपली गुंतवणूक सुरक्षित करण्यासाठी शेअर बाजारातील रक्कम तेथील सरकारी रोख्यांमधून फिरवली आहे आणि अमेरिकेचा शेअर बाजार कोसळण्यामागे जी कारणं आहेत त्यासाठी हे देखील एक कारण आहे. चीनने अमेरिकेला ठणकावून सांगितलं आहे की तुम्हाला कर लादायचा तर खुशाल लादा, आम्हीही तुमच्याकडून आयात गोष्टींवर अधिक कर लावू. अमेरिकेने नरमाईची भूमिका घेतली नाही. चीनने जशास तसा कर लागू केला तर अमेरिकेतून चीनसारख्या देशात निर्यात होणाऱ्या वस्तू चीनमध्ये महाग होतील आणि त्यांचा खप देखील कमी होईल. याउलट चीन दुसऱ्या बाजारपेठा शोधून तिथे आपला माल पुरवण्यास सुरुवात करेल आणि फायदा करून घेण्याचा प्रयत्न करेल. अमेरिकेत मंदी आली तर त्याचा संपूर्ण जगावर परिणाम होतो. आधीच घटलेलं उत्पादन, महाग मनुष्यबळ, निर्यात कमी होण्याची भीती, तिथल्या केंद्रीय बँकेने कर्ज आणखी स्वस्त न करण्याचा घेतलेला पवित्रा आणि वस्तू महाग झाल्यानं महागाई वाढण्याची भीती निर्माण झालेली आहे. अमेरिकेत सुरू झालेल्या या घडामोडींचा परिणाम आशियाई बाजारांवर देखील पाहायला मिळाला होता. पुढे काय होणार या भीतीने अनेक परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदारांनी भारतीय शेअर बाजारात गुंतवलेला पैसा काढून घेण्यास पूर्वीच सुरुवात केली होती. एप्रिल महिन्यात त्यामध्ये आणखीन तेजी बघायला मिळते आहे. परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदारांसह भारतातील गुंतवणूकदारांनी ज्यांना फायदा झालेला होता त्यांनीही आपला पैसा काढून घेतला. गुंतवणूकदारांनी आपली गुंतवणूक काढून घेणं, आशियाई बाजारात निर्माण झालेलं घबराटीचं वातावरण, अमेरिकेत निर्माण झालेली मंदी, महागाईची भीती यामुळे शेअर बाजारात घसरण बघायला मिळाली.
आणि आता सगळ्यात महत्त्वाचं कारण बघूया. इन्फ्लेशन म्हणजे महागाई हे आपल्याला माहिती आहे. मात्र सध्या देशामध्ये स्टॅगफ्लेशन नावाची स्थिती निर्माण झाल्याचं अनेकांचं म्हणणं आहे. सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास महागाई वाढते, मात्र तुमचा पगार त्या तुलनेत वाढत नाही आहे. महागाईच्या तुलनेत पगार वाढत नसल्यानं सर्वसामान्य माणसाची खर्च करण्याची शक्ती कमी होते, त्यामुळे तो खर्च करत नाही, ज्यामुळे उत्पादनासह कंपन्यांच्या नफ्यावर देखील परिणाम होत असतो. सगळ्या कंपन्यांना आपले तिमाही निकाल जारी करणं गरजेचं असतं, यातून कंपनीची आर्थिक स्थिती कशी आहे हे कळण्यास मदत होते. डिसेंबरमध्ये संपलेल्या तिमाहीचे निकाल जानेवारीत प्रसिद्ध करण्यात आले होते. या निकालांमध्ये बऱ्याच दिग्गज कंपन्यांची स्थिती ही फारशी चांगली नसून त्यांनी चांगली कामगिरी केल्याचं दिसलं नाही. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस साठीच्या चौथ्या तिमाहीचे निकाल हे एप्रिलमध्ये प्रसिद्ध होतील, ते देखील फार आशादायी नाही असा अंदाज आहे. घबराटीमध्ये भर घालण्यासाठी हे देखील एक कारण आहे. इतर देशांच्या तुलनेत भारताची आर्थिक स्थिती ही मजबूत असल्याचं गोल्डमन सॅक्स सारख्या कंपन्या आणि विविध तज्ज्ञांनी म्हटलेलं आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे भारताची अर्थव्यवस्था ही प्रामुख्यानं निर्यातीवर अवलंबून नाही आणि भारतामध्ये तयार झालेली विविध उत्पादनं ही प्रामुख्यानं आपल्या देशातच विकली जातात. याशिवाय क्रूड ऑइल म्हणजेच कच्च्या तेलाचे दर हे चार वर्षांच्या निचांकी पातळीवर पोहोचलेले आहेत. पेट्रोल आणि डिझेलच्या किमती कमी होण्याची शक्यता जवळपास नसल्यानं यातून होणारा फायदा हा केंद्र सरकारला होणार आहे, ज्यामुळे टॅरिफ वॉरमुळे होणारं नुकसान या मार्गानं काही प्रमाणात भरून निघू शकेल. बारा लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त केल्याचा फायदा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून चालू झालेल्या नव्या आर्थिक वर्षापासून मिळणार आहे. यामुळे लोकांच्या हातातील पैसा अधिक राहू शकेल. रिझर्व्ह बँकेनं सकारात्मक दृष्टिकोन ठेवत रेपो रेटमध्ये कपात केली होती. त्यात आणखी कपात झाल्यास कर्ज स्वस्त होतील, त्यामुळे ई एम आय आणखी कमी होतील, ज्यामुळे देखील लोकांच्या हातात अधिकचा पैसा राहू शकेल. हा पैसा लोक खर्च करतील आणि आपल्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल असा विश्वास आहे. त्यामुळे या पडझडीने गुंतवणूकदारांनी खचून जाण्याची गरज नाही, उलट ही गुंतवणुकीची सुवर्ण संधी आहे, ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. व्हिडिओवरच्या प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कॉमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी तो शेअर करा आणि आम्हाला सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.